नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता, सागर, आदित्य आणि सई हे प्रोजेक्ट बनवत असतात. तिथे आता सावनी येते. सावनी त्यांना एकत्र पाहून तिचा खूप जळफळाट होतो. सावनी आता पुढे होते आणि आदित्यला म्हणते की चल मी तुला मदत करते. तेव्हा आदित्य म्हणतो की नको मम्मा, ऑलमोस्ट आता होतच आलाय प्रोजेक्ट. तरी सावनी म्हणते की आदित्य, मी जे सांगते ना ते ऐक, मी तुला आता चांगलंच शिकवणार आहे प्रोजेक्टबद्दल. तेव्हा आता ती सगळं इकडचं तिकडं करायला लागते. प्रोजेक्टमधले जे काही मुक्ताने केलेलं असते ते सर्व चेंज करण्याचा ती प्रयत्न करत असते. तेव्हा आदित्य म्हणतो की मम्मा प्लीज ना, राहू दे ना मम्मा, असं नको ना करू. तरी ती आदित्यला म्हणते की बाळा, मी तुझ्या चांगल्यासाठी सांगते, मी मम्मा आहे ना, ऐक माझं. आता ती असं दाखवण्याचा प्रयत्न करते मुक्ता आणि सागरला की आदित्य हा माझ्या शब्दाबाहेर नाही आहे, मी जे सांगते तेच तो ऐकतो. पण मुक्ता मुद्दामूनच आता सईला प्रोजेक्ट बनवण्यात बिझी असते, ती मुद्दामूनच सावनीकडे लक्ष देत नाही. तेव्हा आता पुढे इकडे लकी हा आरतीला भेटलेला असतो. तेव्हा लकी हा आरतीला म्हणतो, हे घे तुझ्यासाठी नवीन सिम कार्ड, आता याच्यावरूनच तुला माझी आठवण आली, कधी बोलावं वाटलं तर ह्या नंबरवरून कॉल करायचा. आज माहिती आहे माझी किती पंचायत झाली, आज मुक्ता वहिनीने माझा फोन पाहिला आणि त्यात नेमकंच तू कॉल केलेला होता, तिने नावसुद्धा वाचलं. तेव्हा आरती घाबरते आणि म्हणते की अरे बापरे, मग आता काय कळालं का मुक्ता मॅडमला? तेव्हा लकी म्हणतो की नाही, म्हणजे ती प्रोजेक्टच्या नादामध्ये असल्यामुळे त्यांना लक्षात नाही आलं, पण एवढं तर कळालं आहे की ती क्लिनिकमधलीच आरती म्हणजे माझीच आरतीने लकीला कॉल केला आहे. तेव्हा आता आरती म्हणते की अरे लकी, मग आपण किती दिवस ही गोष्ट अशी लपवून ठेवणार आहोत घरच्यांपासून? लकी म्हणतो मी लवकरच सांगणार आहे, तू काळजी करू नकोस. तेव्हा आरती म्हणते की तुला भीती वाटते का घरी सांगायला, मग मी सांगू का मुक्ता मॅडमला? तेव्हा लकी म्हणतो नाही, एवढ्यात नाही हं आरती, प्लीज, चल तुझा मूड ठीक करण्यासाठी मी आपण मी तुला सँडविच खायला घेऊन जातोय. असं म्हणून तो विषय बदलतो आणि त्यानंतर म्हणतो की खाण्याअगोदर एक मिठी. तेव्हा लगेच आरती त्याला मिठी मारते आणि लकी इकडे तिला मिठीत घेत काहीतरी विचार करत काहीतरी प्लॅन करायच्या मागे लागलेला आहे. तर दुसरीकडे आता मुक्ताने आदित्यचा प्रोजेक्ट तर बनवला आहे. सईसुद्धा खूप खुश असते. त्यानंतर मुक्ता म्हणते की आपला प्रोजेक्ट झाला झाला आहे, उद्या लवकर उठायचं तुम्ही आणि हा प्रोजेक्ट सबमिट करायचा, तेव्हा आपल्याला उद्या कळेलच की ट्रॉफी कोणाला मिळणार आहे. असं म्हणून मुक्ता आता त्या तिघांचेही फोटो काढत असते. त्यानंतर ती म्हणते की इंडिव्हिज्युअली सर्वांनी फोटो काढत असतात आणि सागर त्या दो तिघांचीही गंमत पाहत असतो. तेव्हा मुक्ता त्यांचे फोटो पाहून म्हणते की वाव, किती क्युटी क्युटी फोटो आलेत, किती छान दिसताय तुम्ही या फोटोमध्ये. लगेच आता आदित्य आणि सई म्हणतात की तुम्ही फोटो बघत बसा, आम्हाला खूप झोप आली, आम्ही जातो. तेव्हा आता सागर त्यांचा रस्ता अडवतो आणि म्हणतो की असं रस्त्यामध्ये जर मध्येच कोणी आपला रस्ता अडवत असेल तर काय करायचं असतं रे सागर आदित्य? तेव्हा आदित्य म्हणतो की टोल द्यायचा असतो. मग सागर म्हणतो की मग चला बरं पटापट मला टोल द्या. असं म्हणून तो दोघांनाही आपल्या बाजूला घेत म्हणतो की दोघांनीही मला एक पप्पी द्यायची. तेव्हा आता सागर आदित्य आणि सईची पप्पी घेत असतो आणि हा गोड क्षण मुक्ता पाहून हसत असते.
आता आदित्य आणि सई दोघंही म्हणतात की आता आम्ही आमचं काम केलं, आम्हाला सोडा, असं म्हणून ते निघून जातात. दुसरीकडे सावनी तिच्या रूममध्ये बसलेली असते. ती तिच्याच हात पाहत म्हणते की अरे बापरे, माझे हात किती रखरखीत झाले, एखाद्या मोलकरणीसारखी हालत झाली आहे माझ्या हातांची. मला आता पार्लरमध्ये जावं लागेल आणि मॅनिक्युअर करायला हवं आहे. या आदित्यलाच काही काम नाही, सारखं म्हणत असतो मम्मी पप्पांसाठी हे कर, माझ्यासाठी हे बनव, ते बनव. किती मोलकरणीसारखी हालत झाली आहे, माझे हात तर खूप रखरखीत झाले. मला आता पार्लरला जावंच लागेल. किती दिवस झाले मी बॉडी स्पासुद्धा केलेला नाही आहे. असं म्हणत ती म्हणते की ती मुक्ता माझ्या डोक्यावर मिरा वाटते, सारखं भाज्या बनवा, हे करा, ते करा. तिचं एक माझ्या मागे कटकट चालू आहे. पण थोडेच दिवस हे, माझ्याकडे निदान मॅनिक्युअर करण्याइतपत तरी पैसे आहेत. तर दुसरीकडे आता मुक्ताही बसलेली असते. तिथे आता सागर येतो आणि तिला म्हणत असतो thank you. तेव्हा मुक्ता म्हणते कशासाठी thank you? तेव्हा सागर म्हणतो thanks for everything. Mukta म्हणते म्हणजे ही आवरासावर करते म्हणून असं thank you म्हणताय का? तेव्हा सागर पुन्हा तिचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणतो की thanks for every तुम्ही माझ्या आयुष्यात आले ना त्याच्यासाठी खरंच thanks. मी खूप नशीबवान आहे की तुमच्यासारखी बायको मला मिळाली. जर तुम्ही माझ्या आयुष्यात नसत्या आल्या तर माझ्या आयुष्याचं, माझ्या मुलांचं काय झालं असतं? तेव्हा मुक्ता म्हणते की काय झालं असतं? तुम्ही इथे आल्या नसता तर माझी काय हालत झाली असती. लोकांनी माझी कीव केली असती आणि आम्ही एक गरज म्हणून लोकांकडे राहिलो असतो. आज मला माहिती नाही की आम्ही एकत्र असतो की नाही. माझ्या आवडणारे लोक माझ्यापासून दुरावली गेली असती. पण तुम्ही आल्यामुळे हे सर्व शक्य झाले. तुम्ही माझ्या प्रत्येक नात्याला जपून ठेवले आणि हेच खूप माझ्यासाठी आहे. तो पुन्हा सारखं सारखं मुक्तालाच thank you म्हणत असतो आणि त्यानंतर तो म्हणतो की तुम्ही आल्यामुळे माझी मुलं माझ्याजवळ आली. आता हे ऐकून मुक्ताला खूपच राग येतो. मुक्ता त्याचा हात झटकते आणि वरती खुर्चीवर जाऊन बसते. आता सागरला त्याची चुकी समजते. तोही मुक्ताकडे जातो आणि म्हणतो की मुक्ता खरंच सॉरी, मला कळालं तुम्हाला कसला राग आलाय ते. तेव्हा मुक्ता त्याच्याकडे बघतही नसते. तर सागर म्हणतो माझी मुलं नाही तर आपली मुलं असं म्हणायचं होतं मला. तेव्हा मुक्ता म्हणते परत जर तुम्ही असं म्हणालात ना तर बघा मी तुमच्याशी कधीच बोलणार नाही. तेव्हा सागर म्हणतो की खरंच तुम्ही आल्यापासून माझ्यात किती बदल झाले ना. सावनी जेव्हा हे घर सोडून गेली होती ना तेव्हा मी राक्षस होतो, राक्षस. मुक्ता म्हणते अहो मी ह्या घरात आली तेव्हा तुमचं वागणं बघून तर अक्षरशः मी घाबरायची, या घरातील माणसं कशी असतील काय. पण आता खरंच खूप प्रेमळ माणसं मला मिळाली आहेत, मला जीव लावणारी आणि मला वाटत होती तशीच मुलं मला मिळाली आहेत. आणि त्यातल्या त्यात मला दोन मुलांचं सुखसुद्धा माझ्या पदरात पडले. अजून काय सुख हवं आहे मला. सागर खरंच तुमच्यात किती बदल झाला आहे ना, तुमच्या मुलांवरचं प्रेम हे आत्ता कळतंय मला, पण आधी तुम्ही कसे होता? तेव्हा मुक मुक्ताला सागर म्हणतो की प्लीज आधीच्या गोष्टी मला आठवायला लावू नका. आधीचा सागर कोण होता ना हे मला आठवलं तरी मलासुद्धा माझीच लाज वाटते, कारण मी खूप चिडचिड करायचो आणि खरंच एक राक्षसी अवतार होतो मी. पण तुमच्या येण्याने माझा राक्षस हा कधी माझ्यातून निघून गेला हेच कळालं नाही. तेव्हा आता सागर म्हणत असतो की अहो सावनी गेल्यामुळे मी सर्व राग हा सईवरती काढायचो. मी सईचं तोंडसुद्धा पाहत नव्हतो आणि तिला वाटेल ते बोलायचो आणि फक्त पैसा कमवत होतो. पण तुमच्या येण्याने मला तिचीसुद्धा किंमत कळाली. पण नंतर मला कळायला लागलं की प्रेम हे पैशांवर नाही तर आपल्या माणसांवर करायला हवं आहे. प्रेम हे एकमेकांवर करायला हवं असतं. तेव्हा मला जाणीव झाली. खरंच मुक्ता तुमच्या येण्याने माझ्यात खूप बदल झाला.
तेव्हा सागर हा मुक्ताचं खूपच कौतुक करत असतो आणि मुक्ताही आता खूप लाजते. तेव्हा सागर म्हणतो की हो, मी तुमच्याशी सुद्धा या अगोदर खूप रुडली बोलायचो आणि मात्र तुम्ही सगळं सहन करायच्या फक्त सई आणि माझ्या घरच्यांसाठी. खरंच किती कौतुक करू तेवढं कमीच आहे मुक्ता तुमचं. तेव्हा मुक्ताला खूप लाजल्यासारखं होतं, ती हसत असते सागरकडे पाहून. तेव्हा आता तो पुन्हा म्हणतो की माझे दोन्ही मुलं आज तुमच्यामुळे माझ्यासमोर आहेत आणि अजून सुख मला काय हवं आहे. फक्त मुक्ता हे तुमच्यामुळे शक्य झाले. आज माझी तुटलेली नाती पुन्हा माझ्याजवळ आणली आहे. तुम्ही खरंच माझ्या नशिबात येऊन मी खूप सुखी झालो आहे. अजून तुम्हाला किती वेळा thanks म्हणू, तरीही हे कमीच आहे. पुन्हा आता सागर म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का, हा सागर कोळी कधीच मेला होता, पण तुमच्या येण्याने तो पुन्हा जिवंत झाला. तुम्ही माझ्यामध्ये जीव ओतून टाकला तेव्हा हा सागर पुन्हा आलाय. आता इथे दोघंही खूप इमोशनल झालेले असतात. जरा वेळ वातावरण हे खूपच गरम असतं, पण त्यानंतर आता पुन्हा मुक्ता ही सागरला म्हणते की मग माझ्यासमोर बसलेला सागर कोळी हा कोण आहे? तेव्हा आता सागर म्हणतो माझी चेष्टा करताय ना? आणि पुन्हा दोघंजणं हसायला लागतात. आता बराच वेळ ते गप्पा मारत मारत झोपी जातात. तर दुसऱ्या दिवशी आता सकाळी सावनीने अलार्म लावलेला असतो, पण तिला इतकी झोप येत असते की ती अलार्म बंद करून पुन्हा झोपते आणि मग त्यानंतर तिला जाग येतच नाही. इकडे आता स्वाती आणि कोमल यांनी पोहे बनवलेले असतात, तर सर्वांना नाश्ता देत असतात. तर मुक्ता ही आदित्य आणि सईची शाळेची तयारी करत असते. तितक्यात आता आदित्य त्याची बॅग आणि सामान घेऊन बाहेर येत असतानाच त्याच्या प्रोजेक्टमधल्या वस्तू ह्या निघायला लागतात. तेव्हा तो मुक्ताला म्हणतो की हे काय झालं? आणि म्हणून मुक्ता म्हणते थांब आपण त्याला नीट करूया. असं म्हणून तो उठायला जातो तर पुन्हा प्रोजेक्टमध्ये पाय अडकून तो खाली पडतो आणि त्याचा प्रोजेक्ट खराब होतो. आता तर तो रडायलाच लागतो आणि मुक्ताला हे पाहून खूप वाईट वाटतं. तेव्हा आदित्य हा खूपच रडू लागतो आणि म्हणतो की मुक्ता आंटीने आणि मी एवढ्या मेहनतीने हा प्रोजेक्ट बनवला होता, पण तो तर खराब झाला. आता मी मिसला काय उत्तर देऊ? आता इंद्राही म्हणते की मिसला तू सांग ना बाळा की प्रोजेक्ट खराब झाला आहे. तेव्हा आदित्य चिडतो आणि म्हणतो की मिसला अशी कारणं नाही चालत, माझे मार्क्स कट होतील. मुक्ता आंटी सांगा ना मी काय करू? तिलाही खूप दया येत असते आदित्यची. ती म्हणते की बाळा रिलॅक्स हो, आपण नक्कीच काहीतरी सोल्युशन काढूया. आता त्याच्या आवाजाने तिथे लकी आणि सागर हे पण आलेले असतात. तेव्हा आदित्य हा रडतच आधी सागरलाही सांगायला लागतो की बाबा एवढ्या मेहनतीने प्रोजेक्ट बनवलं होतं, पण त्याच्यावर पाणी फिरलं. आता मी मिसला काय उत्तर देणार आहे? माझा प्रोजेक्ट खराब झाला ना. आता सई म्हणते की प्रोजेक्ट खूप चांगला होता, पण काल मध्येच सावनी आंटी सावनी मम्मा आली आणि तिने हे प्रोजेक्टला सगळं हलव हलव करून ते प्रोजेक्ट लूज करून टाकलं आणि त्याच्यामुळेच ते बिघडले, ते खराब झालं, सावनीमुळेच हे झालं आहे. सावनीने सर्व ऐकलेलं असतं. ती लगेच आदित्यला म्हणते की बाळा तुला माहिती आहे हा प्रोजेक्ट कोणी खराब केला? मुक्ताने. मला माहिती आहे तिला बघवत नसेल, कारण तिला सईला पुढे जाऊ द्यायचे ना, तुला तिला मार्क्स मिळवू द्यायचे नाही आहेत, म्हणून तिने मुद्दामून तुझा प्रोजेक्ट खराब केला. तेव्हा आता घरातल्या सर्वांनाच घरातले सर्वजण विचार करतात की काल दिवसभर दोन्हीही पोरांना घेऊन बसलेली मुक्ता, शेवटी मुक्ताच्या मेहनतीवर हिने पाणी फिरवलं. सर्वांना सावनीचा राग येतो. पुढे आता सागरसुद्धा विचार करत असतो की सावनी असं इनडिरेक्टली मुक्तावर कसं काय आळ घालू शकते. तो म्हणतो की सावनी अगं त्यांनी एवढा मेहनत घेऊन तो प्रोजेक्ट बनवला आहे आणि आज तू त्यांना चक्क म्हणत आहे की प्रोजेक्ट खराब केला. अगं बोलताना विचार करत का, म्हणजे काहीही झालं तरी तुला मुक्ताच दोषी वाटते का?
आता मुक्ता ही सागरला खुणवते की सावनीला काही म्हणू नका, आदित्य आहे म्हणून. आता सागर गप्प बसतो आणि त्यानंतर मुक्ता म्हणते की ठीक आहे, मी आता एक चांगला पर्याय शोधला आहे, आपण आत्ताच असा सेम टू सेम प्रोजेक्ट बनवायला घेऊया. तुला मदत करायला खूप जण आहेत आदित्य, रडू नको, चल हा प्रोजेक्ट आपण आत्ताच पूर्ण करूया. लगेच सावनी म्हणते की त्याची काहीही गरज नाही आहे, मी मिसला कॉल करून सांगते, आदित्य घाबरू नकोस, तुझ्या मॅडमला मी सांगते की उद्या मी प्रोजेक्ट सबमिट करणार आहे आदित्यचा. तेव्हा मुक्ता म्हणते की सावनी आता तुम्ही मध्येच काहीतरी आणू नका, तुम्हाला माहिती आहे का स्कूलचे काहीतरी रूल्स असतात, तो प्रोजेक्ट सबमिट करायची डेट आज आहे, तुम्ही उद्या देऊन त्याचा मार्क्स मिळणार आहे का आदित्यला? तेव्हा आता सावनी गप्पच बसते. तेव्हा आता मुक्ता सावनीचं तोंड बंद करते आणि मग सावनी सर्वांची गंमत पाहत असते. इकडे मुक्ता आता आदित्यच्या कानामध्ये एक प्लॅन सांगते आणि आदित्यला सुद्धा तो प्लॅन आवडतो. तोही आता मुक्ताच्या हातावर टाळी देतो आणि त्यानंतर आदित्य हा सर्वांना एकेकाला काय काय काम करायचे त्याचं एक्सप्लेनेशन देत असतो आणि मग सर्वजण प्रोजेक्ट बनवायला तयार होतात. तेव्हा आता पंधरा मिनिटात तुझा प्रोजेक्ट कसा तयार होणार आहे, तू काय मुलांना होप्स देतेस का, असं सावनी म्हणते. तेव्हा मुक्ता म्हणते आपल्या मुलांना आपणच होप्स द्यायचे असतात, त्याच्याशिवाय ते सक्सेस कसं येणार आहे. म्हणून आता सर्वजण एकमेकांकडेच पाहायला लागतात आणि तो प्रोजेक्ट पूर्ण करायचं काम हे मुक्ताने पूर्ण केलेलं असतं. आणि सर्वांनी आता आदित्य म्हणतो की हातावर हात ठेवा, सर्वजण हातावर हात ठेवतात. तर हा भाग इथेच संपलाय. आपल्याला पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की सागरने मुक्ताला एक साडी गिफ्ट केलेली असते आणि त्या त्या त्याच्यामध्ये एक पत्र लिहिलेलं असतं की तुम्ही माझ्या घरच्यांसाठी खूप काही केले म्हणून आज तुम्हाला ही साडी लवकर तयार करून टेरेसवरती या, असं म्हणून आता मुक्ता वॉशरूममध्ये गेलेली असते. लगेच तिच्या रूममध्ये सावनी येते आणि ती साडी चोरून घेऊन जाते. आता सागरने दिलेली मुक्ताची साडी सावनी स्वतःच घालून टेरेसवर जाऊन उभी असते. तेव्हा सागर लाईट्स ऑन करतो तर त्याला दिसतं की समोर सावनी आहे. लगेच मुक्ता तिथे येते आणि सावनीच्या जोरात एक कानाखाली वाजवते. सावनी म्हणते तू? मुक्ता म्हणते हो मी. तुला काय वाटलं? अगं तू माझी साडी चोरू शकलीस पण माझा नवरा नाही चोरू शकत तू. तुला मी जिथून कचऱ्याच्या डब्यातून काढले ना परत तिथे तुला टाकून द्यायला सुद्धा कमी करणार नाही, तेव्हा नीट राहायचं. असं म्हटल्यावर सावनीला धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.